सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे हे कव्हणाचेही नव्हे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एक वेळेस असेच रस्त्याने चालले होते. तेव्हा एका गावातले वऱ्हाड म्हणजे लग्नाला एकत्र मिळून जाणारी मंडळी मुहूर्ताची वेळ होण्याला थोडा कालावधी होता म्हणून सेवतीयसी म्हणजे गावाच्या शिवेवर वेशीजवळ बसलेले होते. स्वामी पण त्यांच्यामध्ये सामील झाले व तिथे जाऊन आसनस्थ झाले. मग ते असे सावमी आली म्हणजे मुलीकडील मंडळी मुलाकडच्या वऱ्हाडाच्या समोर आली व स्वामी म्हणजे यांचे मान्यवंत पुरुष आहेत म्हणून आधी स्वामींना टिळा लावला व पान दिले. नंतर सर्व वऱ्हाडीक मंडळीला टिळे लावले व पाने दिली. मग वऱ्हाडी यांना घेऊन गेले. त्यांच्यासमवेत स्वामीही गेले. मग जानवसा दिधला म्हणजे वरात घर वऱ्हाडीक मंडळींना राहण्यासाठी जागा दिली. मग तळी उचलिली म्हणजे लग्नप्रसंगी पूजेचे ताट सर्वांनी मिळून उचलणे हा विधी मुलीकडील वऱ्हाडीक करतात. आधी स्वामींचे श्रीचरण प्रक्षालन केले, विडा दिला, मग लग्न लागले व नंतर जेवणाची तयारी केली. आधी स्वामींना धुरेसिरा म्हणजे उंच आसनावर श्रेष्ठ पुरुषांना बसण्यासाठी जी जागा असते तिथे सर्वारंभी बसविले. स्वामी आसनस्थ झाले व आरोगणा केली. नंतर नवरी नवरदेवाला बसण्यासाठी जागा अशा पद्धतीने सर्वांना बसवून जेवण दिले व नवरदेव मुख्य करून समस्त मंडळींना विडे दिले व पहिल्या दिवशी जी वऱ्हाडियाला बोलविण्याची पद्धत असती ती करून पाठवणी दिली. स्वामी पण परत एका देवळा आले. अजून लग्न सोहळा बाकी होता. तेव्हा मुलीकडील मंडळी म्हणू लागली की हे मुलीकडील मान्य पुरुष असतील व मुलाकडील म्हणू लागले की हे मुलीकडील श्रेष्ठ मोठे असे मान्य असतील. अशा प्रकारे चाही दिस उभयांचे वऱ्हाड झाले. म्हणजे पहिल्या दिवशी वरवधूला हळद लावण्याचा विधी, दुसऱ्या दिवशी लग्नाचा विधी, तिसऱ्या दिवशी वरात घेऊन जाण्याचा विधी, चौथ्या दिवशी वधू घरी म्हणजे माहेरी आल्यानंतरचा विधी, असे चार दिवसांचे लग्न आणि चौथ्या दिवशी नवरा नवरीला साडे वाहिले म्हणजे मान्यतापूर्वक वस्त्र समर्पण केले व आता वधू पक्षाकडील म्हणतात की हे वस्त्र चांगले आहेत म्हणून हे तुमचे या गोसावियांजोगी होती, तेव्हा हे घ्या व त्यांना मान्यतापूर्वक समर्पण करा. तेव्हा वर पक्षाकडील म्हणतात आमचे कोण गोसावी, आमचे तर अमुके तमुके पाहुणे आहेत, तरी हे गोसावी कोणाचे? तेव्हा ते म्हणतात नाही हे तर आमचेही नाहीत. हे म्हणतात तुमचे, ते म्हणतात आमचे नाही, हे तुमचेच आहेत. असा त्यांचा चाललेला वाद पाहून स्वामी म्हणतात हे तुमचेही नव्हे ना यांचे नव्हे, खरं तर आम्ही कोणाचेही नाही, असे म्हणून स्वामी तिथून मार्गस्थ होऊ लागले. तेव्हा वर वधू दोन्ही पक्षाकडील मंडळी म्हणतात की नका जाऊ देवा, आम्ही तर सगळे तुमचेच आहोत, असे म्हणून स्वामींना नम्रतापूर्वक वस्त्र समर्पण केले. स्वामींनी थोडा वेळ ते स्वीकार केले व लगेच आपले स्वतःचे वस्त्र घेऊन निघाले. अशा प्रकारे चार दिवस स्वामींनी त्यांच्या भजन पूजनाचा स्वीकार केला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. स्वामींच्या साक्षीने हा पहिलाच लग्न सोहळा झाला, ज्या सोहळ्याला स्वामी चार दिवस थांबले. भाग्यवान वर वधू होते म्हणून आमचे स्वामी लग्नाला जात होते, असा आदर्श घ्यायचा नाही, कारण स्वामींचा त्या अधिकारी जीवांसाठी हेतू मात्र वेगळाच होता. निरेतुक बुद्धीने अर्पण केलेला त्यांच्या भजनापूजनाचा स्वीकार केला, असे कधीतरी पहावयास मिळते. म्हणून तर स्वामींनी त्यांना अशा पद्धतीने घडवून ज्ञानाप्रेमाला पात्र केले. चार दिवस दररोज स्वामींना आधी टिळा, आधी आरोगणा, आधी विडा देत होते. शेवटी हे गोसावी कोणाचे आहे हा प्रश्न पडला असता स्वामी म्हणतात, आम्ही कोणाचेही नाहीत. तेव्हा शेवटी आम्ही सगळेच गोसावी यांचे आहोत असे एका क्षणात म्हटले आणि हेच घेणे गरजेचे आहे. तेव्हा हे माझे, हे तुझे व हे लोकाचे असे म्हणण्यापेक्षा त्या वऱ्हाडासारखे आम्ही सगळेच एका देवाचे, सर्वज्ञांचे आहोत असे म्हणणे गरजेचे आहे. तेव्हा ही लीळा वाचून आपण ही भावना व्यक्त केली पाहिजे की हे स्वामीराया, जसे त्या वरवधूच्या माता पित्याला भजना पूजनाचा योग दिला तसाच माझाही अधिकार एक दिवस फळाला येऊ द्या. तसे माझे भाग्य नाही, अधिकार नाही, परंतु चतुर्विध साधनाच्या सेवेचा तरी योग येऊ द्या, तेव्हा परमेश्वराचा योग येईल आणि त्यासाठी मी पण सदैव प्रयत्न करीन. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.